मित्रांनो नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. सूचना अशी आहे की तुम्हाला जे काही प्रॉडक्ट मागवायचे ते तुम्ही ऑफिसमधून मागवू शकता आणि तुमचे प्रश्न डिटेल म्हणण्यापेक्षा शॉर्टकटमध्ये दिले चालतील, कारण एक एक प्रश्न आठ आठ दहा दहा ओळींचे आलेले आहेत. मित्रांनो, खूप इंटरेस्टिंग प्रश्न येत आहेत. इंटरेस्टिंग म्हणजे लोकांच्या आयुष्यात कशा समस्या असतात आणि यातनं आपण काय काय उपाय देऊ शकतो हे आपण प्रोग्राममध्ये ऐका. पहिला प्रश्न आलेला आहे जनार्दन पाटील, सर श्रीयंत्राची रोज देवासोबत धुवून पूजा केली तर चालते का? श्रीयंत्र हे रोज धुवायची गरज नाही आहे, कारण त्याच्याचं प्लेटिंग कमी होऊ शकतं आणि हे श्रीयंत्र तुम्ही महिन्यातनं एकदा, आठवड्यातनं एकदा तुम्ही नक्कीच स्वच्छ करून त्याला पुन्हा पूजा करू शकता. यानंतर पुढचा प्रश्न आला आहे रोहिणी लोंढे चांदवड. सर, आमचे चाळीस पंचेचाळीसचे घर शेतात बांधले, चोपन्न वर्ष झाली घराला, घराचे दोन भाग झालेत. आम्हाला डा उजवी बाजू आली तर पूर्व ईशान्य बाजूला आमचं किचन आहे. पैशाच्या खूप अडचणी घरात, आग्य आरोग्याच्या तक्रारीला उपाय सांगा. किचन चेंज करून घ्या आग्नेय दिशेला. ईशान्यचं किचन म्हणजे कॅन्सर, बी पी, डायबिटीस आजार पण आपण ओढून आणतो. ईशान्य दिशेला हा दोष करू नका. यानंतरनं अक्षरा म्हणून आहेत पुणे, सर माझं रेंटचं घर आहे, देवारा हा दक्षिण भिंतीवर आहे, तर याची जागा बदलावी का? ती तशी ठेवा. जागा बदला, दक्षिण भिंतीला कधी देव आणू नका. दानवांच्या दिशेला देव कधी ठेवायचे नाहीत. राणीमुळे, सर आम्हाला फ्लॅट विकायचा आहे, काहीतरी उपाय सांगा. रंगरंगोटी करा, चांगल्या एजंटला दाखवा, हनुमान चालिसा वाचा, रामरक्षा वाचा, देवाला प्रार्थना करा, चांगल्या किमतीला आम्हाला हा फ्लॅट विकला जात आहे. आणि जो तुम्ही फ्लॅट विकताय त्याला उमरासुद्धा बसवून घ्या. यानंतरनं सुवर्णा चोथे, देवस्थान जागेवर घर बांधावे का सर? जागा कशी आहे हे प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय घर बांधू नये. योग्य वास्तुतज्ञाचा, ज्येष्ठ वास्तुतज्ञाचा सल्ला घेऊनच घर बांधा. कारण काय होतं, जागा देवस्थानची आहे किंवा काय जमिनीत दोष असेल तर घर बांधायला आणि घर बांधल्यानंतर प्रॉब्लेम नक्की येतो. यानंतर उत्तरमुखी दरवाजा म्हणजे काय, सौ पिंकी यांनी पाठवलेला आहे. उत्तरमुखी म्हणजे बाहेर पडताना उत्तर जी दिशा आहे त्याला म्हणतात उत्तरमुखी घर. आत येतो तेव्हा दक्षिण असते. यानंतर पुढचा प्रश्न असा आहे, घो रोहिणी घोरपडे, सर माझ्या घराचे प्रवेशद्वार आग्नेयला आहे आणि ईशान्येला टॉयलेट बाथरूम आहे. घरी सतत वाद होत आहेत, बाहेर पैसे अडकलेत, लग्नात अडथळे, भावाला पॅरालिसिस, मोठ्या बहिणीला दोन्ही लग्नात फसवणूक, अशा समस्यांना तोंड द्यावे लागते आहे.
तर तुम्ही लक्षात घ्या, प्रवेशद्वार आग्नेय दिशेला आहे म्हणल्यानंतर ना हिरव्या रंगाचं पायपुसणंही टाका. ईशान्येचं टॉयलेट हा दोष आहे, एकदा प्लॅन कन्सल्टन्सी करा. आणि फायनान्शियल प्रॉब्लेमसाठी हे ब्रेसलेट वापरायचा फायदा तुम्हाला भरपूर होऊन जाईल. आणि ज्या काय आर्थिक समस्या आहेत, आर्थिक समस्याच्या दृष्टीने तुम्ही हा जो पायराईटचा झिबू कॉईन आहे हा खिशात ठेवायला चालू करा. ह्याला एक मॅनिफेस्टेशन म्हणजे याला एक प्रार्थना करायची असती, ती काय आहे तुम्हाला ऑफिसमधनं नक्की कळेल. माधुरी टेंबे, सर आमचा मुलगा काही ऐकत नाही, अभ्यास करत नाही, यावर उपाय सांगावे. अभ्यासासाठी प्रज्ञावर्धन स्तोत्र वाचायला सांगा. पूर्वेला डोकं पश्चिमेला पाय करून झोपवा. पूर्वेला तोंड होणं खूप गरजेचं आहे. यानंतर ना सुधीर रणदिवे, सर शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करताना पूर्वी फायदा होत होता, पण काही दिवसांनी आता नुकसान होत आहे. कधीतरी फायदा होतो पण ती कधी टिकत नाही, टिकवण्यासाठी बुद्धी होत नाही. तर सर माझी विनंती, मला मार्गदर्शन करा. शेअर मार्केट जे आहे यासाठी आपल्याला कोणतं मार्गदर्शन आहे? तर तुम्ही शेअर मार्केटचा चांगला अभ्यास केला पाहिजे. शेअर मार्केट कशावर अवलंबून आहे? सगळ्या गणितावर अवलंबून आहे. त्यामध्ये जेव्हा इतर ठिकाणी काही गडबड होते तेव्हा मार्केटमध्ये सुद्धा डाऊनफॉल होतो. त्यामुळे तुम्ही मध्यमवर्गीयप्रमाणे अभ्यास करून कमीत कमी गुंतवणूक जास्तीत जास्त कायमच परतावा होईल असं नाही. निदान तुम्ही उत्तर दिशेला तोंड करून देखील ट्रेडिंग करू शकता. यानंतरचा प्रश्न असा आहे, सर सुनीता सुनील सराफ, सर कुबेरचा फोटो उत्तर भिंतीला लावायचा की दक्षिण भिंतीला लावायचा, मार्गदर्शन करावा. कुबेराचा फोटो हा आपल्याला कुठेही लावायचा नाही आहे, तो तुम्ही गुंडाळून ठेवून टाका किंवा तुमच्या घराच्या उत्तर किंवा दक्षिण भिंतीला लावू शकता. कारण लक्षात ठेवा, कुबेर हा यक्ष असल्यामुळे फक्त लक्ष्मी पूजनाला त्याची पूजा होणं गरजेचं आहे. सरस्वती पवार, सर माझा मुलगा आता पाचवीला आहे, अभ्यासात त्याची प्रगती होण्यासाठी काय करावे? हा स्पेशल वास्तू तथास्तू एज्युकेशन टॉवर आहे, हा मुलांच्या अभ्यासासाठी टेबलावर ठेवायचा असतो. याचा नक्की पुढे काय, नुसता ठेवायचा नाही, याचा उपयोग काय करायचा, ही सगळी माहिती तुम्हाला प्रॉडक्टसोबत मिळते. आणि एक लक्षात ठेवा, एक छोटासा परवा फोन होता की सर आम्ही पायराईट नावाचं ब्रेसलेट मागवलं ऑनलाईन, तुमचे व्हिडिओ पाहिले. ॲक्च्युली त्यांनी आधी क्षमा मागितली, सर आम्ही तुमचे व्हिडिओ पाहिले आणि ऑनलाईन जरा मला वाटलं की स्वस्त आहे म्हणून आम्ही आणलं, पण आमची फसवणूक झाली. हे पायराईट ब्रेसलेट जे आहे ते पायराईट ब्रेसलेट हे त्यांना अतिशय कोणत्या तरी वेगळ्या मेटलवरती कोटिंग केलेलं मिळालं आणि लक्षात आलं की ते लोखंड आहे. लक्षात घ्या, वास्तू तथास्तू पायराईट सर्टिफाईड आहे, तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे लॅबचं. आणि हे ब्रेसलेट कायम लक्षात ठेवा, ओरिजिनल प्रॉडक्ट घ्या. स्वस्त जे असतं ना ते कधी मस्तच नसतं. वास्तू तथास्तू जे प्रॉडक्ट जेन्युन आणि परफेक्ट आहेत. पुढचा प्रश्न जो येतोय त्यामध्ये सेवन चक्र ट्री कोणत्या दिशेला ठेवावे? विकत घ्या, सोबत सगळी माहिती मिळेल, कारण नुसतं ट्री विकत घेऊन उपयोग नाही आहे. सेवन चक्र ट्री जो आहे तो आपल्याला काही महत्त्वाच्याच ठिकाणी ठेवायचा आहे. ते कोणतं हे तुम्हाला वास्तू तथास्तु ऑफिसमध्ये तुम्ही जेव्हा प्रॉडक्ट घ्याल तेव्हा सविस्तर माहिती मी देतो. याचं कारण आहे लोक काहीही मटेरियल ऑनलाईन विकत घेत आहे, सोबत ते माहितीसुद्धा देत नाहीत, त्यामुळे चूक होते. यानंतर रोहित म्हणून आहेत सोलापूर. सर, आग्नेय दिशेला टॉयलेट बाथरूम आहे, प्लॉटच्या नैऋत्य दिशेला सेप्टिक टँक आहे, गव्हर्नमेंट एक्झाम अभ्यास करत आहे, मार्गदर्शन करा. तुम्ही वेगवेगळे गोष्टी एकमेकांशी रिलेट करताय. हे जे आग्नेयला टॉयलेट बाथरूम आहे, टॉयलेट प्लॉटच्या नैऋत्यला सेप्टिक टँक आहे, हे दोष आहे. गव्हर्नमेंटचा अभ्यास करताना तुम्हाला पहिल्यांदा तुमचं मंगळ स्ट्रॉंग करणं गरजेचं आहे. अभ्यास करताना पूर्वेला तोंड होणं गरजेचं आहे आणि अभ्यास करणाऱ्या व्यक्तीने घराच्या पश्चिमेला पाठ करून पूर्वेला तोंड करून अभ्यास करणं गरजेचं आहे. नैऋत्य दिशेचा टँक हा अतिशय चुकीचा आहे, तो योग्य ठिकाणी कुठे घ्यायचा प्लॅन कन्सल्टन्सी किंवा प्रत्यक्ष मार्गदर्शन घेऊन आपण करू. आग्नेयचं टॉयलेट हे दोषयुक्त आहे, आळस आजारपण आणि अपयश नक्की देतं. पुढचा प्रश्न आहे मंगल देशपांडे यांच्याकडून. सर, आमच्या नवरा बायकोंचे नेहमीच वाद होतात, माझी मीन रास आहे आणि त्यांची वृश्चिक रास आहे, तर कुंडली तुमचं मार्गदर्शन आम्हाला घ्यायचं आहे तर त्याची प्रोसेस कळवा. लक्षात घ्या, सध्या तुमची साडेसाती आणि पनवती अशा दोन्ही गोष्टी एकत्र चालू आहेत. मीन राशीला साडेसाती चालू आहे आणि वृश्चिक राशीला पनवती चालू आहे. वादविवाद भांडणं पूर्वी होत नव्हती, आता पण शनी राशीमध्ये आला मग होतं काय की आपल्याला दुःख आणि त्रास आणि अपयश ज्या ग्रहांमुळे मिळतं असं ते शनी महाराज आहेत. आणि जर तुम्ही चांगलं वागला, चांगलं केलं तर उच्च पदावरती आणि यश देण्याचं कामही शनी महाराज करतात. त्यामुळे रोज हनुमान चालीसा वाचा. कुंडलीचं मार्गदर्शन ऑफिसच्या नंबरवरती कॉल करा, नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरवरती तुम्हाला नक्कीच मिळेल. संदीप पांचाळ मुंबई. सर, सरस्वती देवीचा फोटो कोणत्या भिंतीला लावावा? माझी मुलगी दहावीला आहे, अभ्यास करताना पूर्वेला तोंड येते. पूर्वेला तोंड एकदम बरोबर आहे. सरस्वतीचा फोटो ईशान्य किंवा पूर्व भिंतीवर लावा आणि त्याला एक गोकर्णाचं फुल वाहू शकता, नमस्कार करू शकता. सरस्वतीचं स्तोत्रसुद्धा वाचायला काही हरकत नाही. यानंतर जो पुढचा प्रश्न आलेला आहे, सरस्वती पवार. सर, माझा मुलगा आता पाचवीला आहे, अभ्यासात प्रगती होण्यासाठी काय करावे? अभ्यासात प्रगती होण्यासाठी वास्तू तथास्तू स्पेशली एक विद्या रुद्राक्ष कवच म्हणून पेंडंट आहे, ते ऑफिसमधनं मागवा, त्याचा फायदा तुम्हाला भरपूर होईल. मुलाला पूर्वेला तोंड करून अभ्यासाला बसवा आणि त्या सध्या त्याचा स्ट्रेस कमी होण्याच्या दृष्टीने थोडंसं खेळायला देखील तुम्ही पाठवू शकता, पण जास्तीत जास्त अभ्यास करण्याच्या दृष्टीने आणि कॉन्सन्ट्रेशन वाढण्याच्या दृष्टीने गळ्यात वास्तू तथास्तू दिव्य विद्या कवच नक्कीच धारण करा.
यानंतर पुढचा प्रश्न असा आहे, रोहित अरगडे, सर माझ्या आणि माझ्या मिसेसचे अनेक दिवस झाले काही पटत नाही आहे, ती सारखी माहेरी माहेरी जाईन म्हणते आणि घटस्फोटाची भाषा करते. लग्न होऊन दीडच वर्ष झाले, अजून अपत्यप्राप्ती नाही, उपाय सांगा. लग्न होऊन तुमचं एक ते दीड वर्ष झालेलं आहे. एक तर तुमची बेडरूम नैऋत्य दिशेमध्ये नाही आहे, दोघांची ग्रहस्थिती काय आहे हे आपण पाहूयात. बेसिक एक लक्षात घ्या की त्यांची इच्छा काय आहे आणि तुमची इच्छा काय आहे, या इच्छेंचं कुठेतरी एक समीकरण जुळलं की तुम्हाला फायदा होईल. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही दोघंही एकत्र कुठेतरी काही दिवस फिरायला जा. एक दोन दिवस ते फिरायला जाऊन येऊ शकता. तुमची सोसायटी असेल, गाव असेल तर नवरा बायको थोडंसं एक तासभर कुठेतरी फिरायला जा. संध्याकाळी त्यांना थोडंसं घेऊन जा. कारण असं म्हणतात ना की गाडी घोडा का अडला आणि भाकरी का करपली, न फिरवल्यामुळे. त्यामुळे याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. आणि स्पेशली हा जो डोम आहे हा डोम तुम्ही तुमच्या हॉलमध्ये ठेवा. हा पायराईट हेल्थ आणि वेल्थ देणारा अतिशय उत्तम हा पायराईटचा डोम आहे, याचा तुम्हाला उपयोग होऊन जाईल. यानंतरनं ज्यांना कुठली बाधा वाटते किंवा कॉन्फिडन्स कमी आहे त्यांनी हे पायराईट ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेटसुद्धा घरपोच मागवा, अतिशय रास्त किमतीमध्ये आहे. हा जादुई दगड आपल्या घरात ठेवायचा आहे, मागवा, बघा काय फायदा होतो, तुम्हीच मला सांगाल. मनी अट्रॅक्शनसाठी अतिशय बेस्ट हा आहे, याचा उपयोग होईल. आणि खिशात ठेवण्याच्या दृष्टीने हे पायराईटचे टंबल्स आहेत, पैसे येईल, वाढेल आणि टिकेल यासाठी. आणि ज्यांना पायराईट पेंडंट गळ्यात घालायची इच्छा आहे ते पेंडंटसुद्धा घालू शकतात. बघा किती छान आहे हे पायराईट पेंडंट, तुम्ही घरपोच मागवा. जे प्रॉडक्ट्स तुम्हाला मागवायचे आहेत ते नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरला कॉल करा आणि तुमच्याकडे नव्वद एकवीस नऊशे सहाशे हा नंबर सेव्ह करून ठेवा. वास्तू व्हिजिट कन्सल्टन्सी अथवा कुंडली मार्गदर्शनाच्या अपॉइंटमेंटसाठी कॉल तुम्ही करू शकता. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.